आज विश्वर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणीसशे सत्तरवा महापरिनिर्वाण दिवस. या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आज देशामध्ये, जगामध्ये, राज्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला अभिवादन केल्या जात आहे. खास करून मुंबईमधील चैत्यभूमी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी मोठा जनसमुदाय त्या ठिकाणी समुद्राच्या कडेला जमा होत असतो. असंख्य आमचे बांधव, आमचे जयभीम बांधव, आमचे बौद्ध बांधव, अनेक समाजातील धर्मातील बाबासाहेबां बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा समाज अनुयायी या ठिकाणी दर्शन घेतो, अभिवादन करतो. आज या या धर्तीवर कोपरगाव तालुक्यामध्ये संपूर्ण बौद्ध समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती आकृ पूर्णकृती पुतळ्यासमोर अभिवादन करण्यासाठी जमलेला आहे आणि पुष्पहार अर्पण करून माता, बंधू, भगिनी सगळे या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहे. आपल्या या विधानसभेतील असलेल्या प्रथम महिला स्नेहलताताई कोल्हे या ठिकाणी अभिवादन करून गेले. युवा नेते विवेक भैया कोल्हे हे या ठिकाणी अभिवादन करून गेले. या ठिकाणी या विधानसभेचे आजी आमदार आशुतोष दादा काळे या ठिकाणी येऊन गेले. कोपरगाव तालुक्यातील युवा संघटना संघटनेचे पक्षांचे नेते या ठिकाणी काही येतात, काही येऊन गेलेले आहे. अशा ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी या कोपरगाव तालुक्यामध्ये या स्मारकावर अनेक समाज बांधव येऊन गेलेले आहे आणि या सगळ्यांच्या स्मृतीला, त्यांच्या सगळ्यांच्या अभिवादनाच्या दृष्टिकोनातून मी समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन कर करतो. आमच्याबरोबर या ठिकाणी अशोकदादा शिंदे बी आहे. अशोकदादा बी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या ठिकाणी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निर्माण दिवस म्हणून साजरा केला जातो. तर आज यांना एकूण सत्तर दिव एकूण सत्तर
सर्व महापरिनिर्वाण दिवस
सत्तरवा महापरिनिर्वाण दिन झालेला आहे. तर बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवण दिलेले आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, याच्यासाठी बाबांनी अख्खं आयुष्य, उभं आयुष्य आपल्यासाठी चंदनासारखं झिजवलं. त्या याच्यासाठी झिजवलं का आपला समाज जो तळागाळातला, ज्या तळागाळातल्या समाजाला पाणी प्यायला भेटत नाही किंवा माणूस म्हणून माणसाला जगायला भेटत नाही, अशा समाजासाठी माणसांनी त्यांनी आपलं जीवन चंदनासारखं ज एक झिजवलं.
अभिवादन संघटनेचं
हा, आणि त्यांना मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीने त्यांना अभिवादन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
तालुका आणि महाराष्ट्राच्या कार्याध्यक्ष या वतीने बहुजन शक्ती सामाजिक संस्था आणि बहुजन शक्ती न्यूजच्या आमच्या सर्व टीमच्या वतीने, संघटनाच्या वतीने आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय भारत. बोल बोला.